व्हिडिओ नंबर दोनशे सत्तावीस. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे फळे कशी खावीत ते जाणून घ्या. व्हेरी गुड. बघूया काय. निरोगी आणि स्वस्थ आयुष्य जगायचे असेल तर तसा नियमित आहारही हवा. Very good. आजकाल वेळेची कारणे देत अनेकजण केवळ जंक फूड खाण्याकडे वळले आहेत. हे शरीरासाठी घातक आहेच, मात्र फक्त बाहेरचे अन्नपदार्थ खाऊन उपयोग नाही. शरीर निरोगी ठेवण्यासाठी तसा समतोल राखणे आवश्यक आहे. हा समतोल राखण्यासाठी रोज किमान एक तरी फळ खाणे गरजेचे आहे. छान. कोणत्याही आजारापासून आणि डॉक्टरांपासून चार हात लांबच राहायचे असेल तर फळे खाण्याशिवाय पर्याय नाही. Very good. ज्या ऋतूत जी फळे येतात ती खाल्ल्याने तुम्ही निरोगी आणि प्रसन्न राहू शकता. फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन मुबलक प्रमाणात असतात. Very good. फळांमुळे रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, सोबत डोळे निरोगी राहतात आणि पचनशक्ती पचनक्रिया सुधारते. फळ खाण्यापूर्वी हे लक्षात घ्या, कोणतेही फळ हे स्वयंपूर्ण आहार आहे. Very good. त्यामुळे फळ खाण्यापूर्वी आणि खाल्ल्यानंतर किमान अर्धा तास जेवण करू नये. Very good. फळांमध्ये असलेले सर्व जीवनसत्वे शरीराला मिळणे गरजेचे आहे, म्हणून रिकाम्या पोटी फळ खाणे कधीही चांगले. छान. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यास्तापूर्वी फळे खाणे नेहमीच उत्तम. संध्याकाळी उशिरा फळे खाल्ल्यामुळे झोपेचे वेळापत्रक आणि पचनक्रिया बिघडते. म्हणून आयुर्वेद चार वाजेपर्यंत किंवा सूर्यास्त होण्यापूर्वी फळे खाण्याची शिफारस करतो. Very good. फळे हे त्वरित पचतात आणि रक्तातील साखरेची मात्रा वाढवतात आणि त्वरित ऊर्जा प्रदान करतात. Very good. फळे म्हणजे नैसर्गिक जीवनशक जीवनसत्व आणि खनिज यांचा पुरेपूर साठा असतात. रोज प्रत्येकानं कमीत कमी एका तरी फळाचा आहारात समावेश करायला हवा. सालासकट फळ घेतल्याने त्यातील तंतूंचा फायबर होतो, त्यातील तंतूंचा फायदा होतो. फळे शक्यतो सकाळी खावीत. दोन खाण्याच्या मध्ये भूक लागल्यासारखी लागल्यासही फळे खायला हरकत नाही. Very good. खूप भूक लागली तेव्हा इतर पदार्थाच्या ऐवजी दोन फळे खाल्ली तर अधिक चांगले. Very good.
फळे कशी खावीत? शक्यतो फळे चिरल्याबरोबर लगेच खावीत, म्हणजे सकाळी जीवनसत्व आहारातून मिळतात, सगळी जीवनसत्व आहारातून मिळतात. खूप बारीक फोडी करण्यापेक्षा थोडा फोड मोठ्या फोड्या करून घ्याव्यात. किंवा काही जण फळावर लिंबू, काळी मिरी, मिळी पावडर भुरभुरतात, तशी फळंही खायला खायला काहीच हरकत नाही. मात्र मीठ, मसाला, साखर घालून फळं खाणं टाळावं. नैसर्गिक फळात नैसर्गिक साखर फळात असतेच. बऱ्याच फळात सोडियम, पोटॅशियमही अर्थात असतातच. त्यामुळे वरून मीठ घालून फळं खाण्याची आवश्यकता नाही. फळांचे रस. अनेकांना संपूर्ण फळ खाण्याऐवजी फळांचे रस करून प्यायला आवडतं. असं करण्यामध्ये बिया, सालं काढून टाकावी टाकली जातात. त्यामुळे महत्त्वाचे घटक फळातून निघून जातात. आजारी असल्यास संपूर्ण फळ तातडीने खाणं शक्य नसल्यास, फारच आवश्यक असेल तरच फळाचा रस घ्यावा, अन्यथा संपूर्ण फळ खाण्यास नेहमी प्राधान्य द्यावे. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला फळे कशी खावेत हा विषय संपलेला आहे आणि आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार.